नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, प्रथम आपलं कृषी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जर अद्याप आपला कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. म्हणजेच घर बसल्या त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या गायींची माहिती आपल्याला प्रत्येक रविवारची माहिती आपल्याला घर बसल्या मिळून जाईल. तर मित्रांनो, आपल्याला कसल्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजेच आम्हाला त्या प्रकारच्या गायी कव्हर करता येतील. आणि बऱ्याच शेतकऱ्याच्या कमेंट असतात की टॉपच्या गायी कव्हर करा आणि गायी भरपूर कव्हर करा. तर आज आपण भरपूर गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण आपला जास्त वेळ न घालवता डायरेक्ट शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन माहिती घेऊ. नमस्कार बाया, तुमच्याकडले आहेत का गाय?
नमस्कार. होय,
बरं, ही किती वेळ येतात आहे?
ही पहिला रोहित.
पहिला रो.
हा,
बरं, दाताला कसा आहे?
ही दासाला चौसा आहे, ही दुसरा आहे.
ही चौसा आहे काय?
हा,
बरं, किती दिवस बाकी आहे तिला?
कोणचीला दहा दिवस.
तिला दहा दिवस बाकी आहेत काय?
हा,
बरं, किती चालेल बाया पहिल्या रोला?
पहिला एक लय काय ना, आठ नऊ चालली.
आठ नऊ आठ नऊ.
हा, हिची किंमत पंच्याहत्तर,
किंमत काय सांगताय? पंच्याहत्तर हजार. द्यायच घ्यायच काय
काय तर कमी जास्त होईल.
होईल का व्यवहारला बसलो?
होय,
मित्रांनो बघू शकताय काय कसे अजून दहा दिवसाची कच्ची पाडी पहिला रो मित्रांनो बघू शकताय. तिचं काय सांगताय?
हिचं नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार. पहिला रोज आहे का?
हा, दोन दात आहे, पहिला रोय.
दोन दात.
हा
बरं, दोन दात पहिला रो त्या ठिकाणी पाडी मित्रांनो. किती दिवस बाकी तिला?
हा, हिचं एक आठ दहा दिवस.
किती दिवस बाकी? दहा दिवस.
हा,
दहा दिवसाची कच्ची आहे मित्रांनो. पॅचला वगैरे चांगले, ठेपेला वगैरे कसं लागले बघा मित्रांनो.
ही नऊ दहा नऊ दहा चालेल.
पहिला रो त्या ठिकाणी पाडे मित्रांनो. टॉपच्या पाड्या आपण कव्हर करत आहोत सुरुवातीला, तर बघू शकताय. हिचं काय सांगताय?
हिचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
हा,
बघू शकता मित्रांनो, पंच्याऐंशी हजार किंमत सांगितलेली आहे. पहिला रोज आहे का?
पहिला रोय, दोन दात आहे.
पहिल्या वेताची, दोन दात पहिला रो कालवड आहे. किती दिवस बाकी दिला?
हिला एक आठ दिवस.
आठ दिवस.
हा,
बर, ही ही किती वेळ येताची?
पहिला रोज आहे.
पहिला रोज आहे का?
हा, हिचं एक पंधरा दिवस आहेत, कच्चा आहे जरा.
किती दिवस बाकी आहे तिचं? पंधरा दिवस. आपल्याकडे सगळ्या पहिला रूप पाड्या आहेत काय?
पहिला रू इकडे काय बघा काय.
बर, तर यांच्याकडे पहिला रूप पाड्या असतील मित्रांनो.
हा,
पास वगैरे बघू शकताय.
ये लय
किती दिवस बाकी आहेत म्हणला?
पंधरा दिवस,
पंधरा दिवस. दाताला कसा आहे?
दाताला दोन दात.
काय सांगताय किंमत?
हिचं पंचावन्न.
पंचावन्न. चाळीस पंचेचाळीस पर्यंत मग होईल का?
होय, पंचेचाळीसच्या पुढनं.
पंचेचाळीसच्या पुढं आलं दे मित्रांनो.
हा,
पहिला रूप पाडे किती चालेल दुधाला?
दुधाला एक सात आठ सात आठ.
सात आठ सात आठ.
हा,
तर सध्याचा मार्केट जर बघायचं म्हणलं मित्रांनो तर सात आठ लिटरची गाय पंचेचाळीस पर्यंत मिळेल पहिला रो, असं यांचं म्हणणं आहे.
इकडे एक आहे बाबा.
बघू शकताय.
ही कुठल्या ब्रीडचा आहे बाया?
ही जर्मनी आहे.
जर्मनी आहे काय?
हा.
बरं, ही किती वेळ येतात आहे?
ही चौथा आहे, पार्ट आहे.
पार्टी आहे.
हा.
किती आहे दुधाला आता?
दुधाला चार चार लिटर दूध आहे हिला.
आता सध्या गाभण वगैरे आहे का?
नाही नाही, काय नाही, मोकळे.
गाभ नाही, मोकळी गाय आहे का?
नाही. हा.
दाताला जुळली का?
दाताला जुळली.
दाताला संपलेले मित्रांनो, जर्मनी गाय आहे. ठिकाणी बघू शकताय आपण, कास वगैरे फिरून दाखवतोय. पार्टी गाय, चार चार लिटर दूध आहे हिला. आपण याची किंमत आणि यांचा लास्टला मोबाईल नंबर देणार आहोत. जर कोणाला लागले तर प्युअर व्हाईट अशी जर्मनी गाय आहे या ठिकाणी. भैया किंमत किती सांगताय?
हिची किंमत चाळीस हजार.
चाळीस. फायनल कितीपर्यंत होईल?
तीसच्या पुढनं.
जर चॅनलच्या माध्यमातून कोण व्हिडिओ बघून फोन केला तर देणार का जमून?
होय.
किती आपण ना?
तीसच्या
तीस आलं तर ठीक आहे, तर तीस हजार आलं तर सोडा असं यांचं म्हणणं आहे.
देज.
बघू शकताय कसे पाडे, कास वगैरे, साडामधलं अंतर वगैरे बघा मित्रांनो. भैया ही का खाली झाली काय?
हा, यायली आहे, काल सकाळी येईल.
कधी झाली खाली? कधी? काल सकाळी काय?
हा.
काय दूध वगैरे काढलं इथं?
होय, काल सकाळी चिक एक पाच सहा लिटर, पाच लिटर निघाला.
किती किती झाला चिक? पाच लिटर चिक निघलाय मित्रांनो, पाच लिटर चिक निघलाय या पाडीचा.
हा,
दाताला कसा आहे भैया हे?
दाताला दोन दात आहे.
दोन दात, दुसरे त्या ठिकाणी पाडे.
हम्म.
काय सांगताय भैया किंमत?
हिचं एकदा दिली, पण ह्यानी घेतली.
एकदा दिली काय?
हा, ह्यानी घेतली.
बरं बरं. कितीला झाला व्यवहार?
ब्याण्णव.
ब्याण्णवला दिले काय?
हा.
त्या ठिकाणी ठेप्याला वगैरे कसा आहे बघा मित्रांनो, अतिशय चांगलं आणि सडामध्ये अंतर वगैरे चांगलं आहे. ब्याण्णव हजारला हिचा व्यवहार झालेला आहे. किती आणल्या होत्या भैयानं गाई?
सात आणल्या होत्या. एक एक विकली, दोन विकले त्या, अजून चार पाच आहे त्या.
सात. हं. बरं, कसा आहे आजचा बाजार?
चा बाजार चांगला आहे.
घेणारसाठी चांगला आहे का विकणारला?
हा,
घेणारसाठी चांगला आहे का विकणारासाठी?
घेणाऱ्यासाठी चांगला आहे.
घेणारसाठी चांगला आहे काय?
होय, विकणाऱ्याला चांगला.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव प्रणय संतोष आसबे, मारापूर.
हं.
मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस त्र्याऐंशी आठ हजार पाच.
हं. मंगळवेढा मारापूर ना?
मंगळवेढा मारापूर.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, तुमच्याकडलं आहे?
नमस्कार. हा,
बरं, किती वेळ येतात आहे दादा ही?
दुसऱ्यांदा आहे.
पोटातलं दुसरा आहे काय?
हा,
बरं, पहिल्याला किती चालले दुधाला?
आठ आठ.
आठ आठ लिटर.
हा,
मित्रांनो बघू शकताय, फर्स्ट टाइम आठ आठ लिटर त्या ठिकाणी चालले. त्या ठिकाणी जी सर्व माहिती आपण घेणार आहे. किती दिवस बाकी आहेत?
आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस. काय सांगता किंमत?
चाळीस आठ.
हा, चाळीस हजार.
चाळीस आठ. हा,
चाळीस हजार किंमत सांगितली मित्रांनो. जी शिंगटी गाय आहे त्या ठिकाणी बघू शकताय. फायनल कितीपर्यंत होईल?
सहा पस्तीसला देऊ, सहा दात आहे.
पस्तीस आले सोडाय सात आठ. दुसऱ्या व्यताची मित्रांनो, दुसऱ्या व्यताची ही गाय आहे.
हा,
जर पस्तीस हजार आले तर दे असं यांचं म्हणणं आहे. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव इसाक शेख, नंबर ऐंशी दहा सत्तावन्न दहा वीस.
ठीक आहे, धन्यवाद. तर कोणाला लागली तर आत्ता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून त्या ठिकाणी आपण घेऊ शकताय. तर मित्रांनो बघू शकताय बाजार कसा भरलाय आजचा. नमस्कार बाया, तुझ्याकडली आहे काय?
तुमचीच आहे. बरं, किती वेळ येतात आई?
दुसऱ्यांदा.
म्हणजे आता पोटाला दुसरा आहे काय?
हा,
बरं, तर मित्रांनो पोटातले दुसरा या गाईचा आपण त्या ठिकाणी फिरून दाखवणार आहोत. तर दुसऱ्यांदा आहे काय?
दुसऱ्यांदा आहे. हो, बावीस मीटर दूध आहे.
बरं बरं, गाय बघू शकताय. बावीस लिटर.
हो, हे बघा की,
हां
सांगा ऐंशी हजार.
बर, व्यवहारला बसलो कितीपर्यंत होईल?
कमी असेल ना साठ पर्यंत.
कितीपर्यंत होईल फायनल? साठ आल्यावर सोडाय.
हो,
बर, साठ आलं तर सोडायचं. हे कुठल्या ब्रेड आहे रे भैया?
Pure H F.
Pure H F आहे. एच एफ असायचं म्हणणं मित्रांनो. दाताला संपली का?
नाही, शिल्लक आहे.
शिल्लक आहे का?
हो,
बर, हे तुमच्याकडलेच आहे?
ते नाही आपलं, नाही आपलं, आपलंच आहे.
हे पाठीमागे. हा बर, किती वेळ येतात आई?
पाहिलं हो, एकदा सांगा, एक दोन दात.
पहिला रो आहे काय? दाताला कसं आहे? दोन दात आहे काय?
हा, एकदा
किंमत एक लाख दहा. ठीक आहे ठीक आहे. थांब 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 थांब.
जमा.
मित्रांनो या गायला गिरायक आले, बघू शकताय. गाय सोडून दाखवत आहे. सांगोला बाजारामध्ये गायींच्या हालचाली वगैरे भरपूर होत असतात, किमती कमी जास्त होत असतात. धन्यवाद भैया. तर मित्रांनो नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे गाय?
नमस्कार. हो, आपल्याकडले.
बर, किती वेळ येतात दादा ही?
हे तिसऱ्यांदा गेले.
आता तिसऱ्यांदा खाली झाले काय?
खाली झाले गेले.
दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
तेरा चौदा पिळतं एका टायमाला.
वन टाइम तेरा चौदा.
हो, वन टाइम.
दादा हे कुठल्या ब्रीडचा आहे?
हे मु पडसाईज आहे.
कुठला?
पडसाई मोडनिंब.
नाही, गाईचं ब्रीड कुठला आहे?
हे जर्सी क्रॉस आहे, जर्सी. जर्सी क्रॉस.
जर्सी क्रॉस आहे. मित्रांनो बघू शकता हे गाय कुठल्या ब्रीडचं आहे, आपण जाणकारांनी कमेंट करून सांगायचं. सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय. खाली कधी झाले म्हणला?
शुक्रवारी गेले. तीन दिवस झाले.
गेल्या शुक्रवारी.
हां, तीन दिवस झाले.
बरं, शुक्रवारी खाली झाले मित्रांनो.
हां,
आता किती चालेल बाया?
तेरा चौदा पिळते एका टायमाला.
चालेल तेवढं.
हो.
खाली काय कोंड आहे?
खोंड आहे, खोंड. खोंड आहे.
काय सांगता किंमत?
हे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार सांगायला, व्यवहारला बसल्यावर होईल का कमी जास्त?
हां, हो, थोडंफार होईल की.
कितीपर्यंत होईल?
ते का ऐंशी हजार पण देऊ, ऐंशी हजारापर्यंत.
ऐंशी आल्यावर सोडायचं.
हां हां, हे आपल्या गल्लीत आहे.
हे तुमच्याकडलेच आहे. काय सांगता किंमत आहे?
त्याचं पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. पासष्ट हजार काय?
हां, पासष्ट हजार.
बर, त्याची काय परिस्थिती?
तिला टाईम आहे दहा दिवस. दहा दिवस टाईम आहे तिला.
दहा दिवसाची कच्ची आहे काय?
हां, कच्ची आहे. आठ नऊ आठ नऊ आठ आठ नऊ आठ नऊ दूध देते.
बर, किती चालेल? पाठीमागच्या व्यथाला किती चालेल तुझं? आता किती चालेल?
आता बी तेवढी चालेल.
बर, किंमत पासष्ट.
पासष्ट हजार. हां हां, जुळलेले आता.
दाताला संपले का? जुळले का?
जुळलेले आहे.
बर, पाच हजार किंमत सांगले मित्रांनो. दाताला संपले, कास वगैरे बघू शकताय. किती वेळ येतात आहे म्हणला?
हे चौथ्यांदा या झाली.
चौथ्यांदा.
हा, चौथ्यांदा या झाली.
कितीपर्यंत होईल फायनल?
साठपर्यंत देऊ.
साठ आल्यावर सोडाय.
हा, साठपर्यंत देऊ.
साठ हजार आल्यावर सोडाय असं यांचं म्हणणं आहे. मामा शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेतकरी आहे.
कुठल्या गावचा आहे?
पडसाळे, माढा तालुका.
परसाळे, माढा तालुका.
हा,
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय विठ्ठल सलगर, राहणार पडसाई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हम्म बरं, आजचा बाजार कसा आहे?
मग चांगला आहे शेतकऱ्यासाठी आता चांगला बाजार झालेला आहे.
घेण्यासाठी चांगला आहे विकणं?
थोडे दुधाला दरवाढ झाल्यामुळे आज शेतकऱ्यांचं खरेदी दरात वाढता कर आज.
हा हा झाले ते
हा, व्यवहार भरपूर झालेले आज. हा, आज तीस ते एकतीस रुपये दर दुधाला मिळाला लागलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यातून आनंदाचं वातावरण आहे सध्या.
आहे का?
हा,
बघा, हे पहिल्यांदा कोणतर बाजारात म्हणलं गड्या शेतकऱ्याला चांगले दिवस आहे.
आ, दुधाचा दर वाढल्यामुळे शेतकरी जरा खुश झालेत आता.
झाले का?
हा, खुश झालेत आता.
बरं बरं, धन्यवाद दादा. तर मित्रांनो बघू शकताय आपण बऱ्यापैकी प्रयत्न केला आहे गाई कव्हर करण्याचा.
मोबाईल राहिला आपला बाबा.
तर जर कोणी आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सांगा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी सतरा चौऱ्याऐंशी.
हम्म बरं, किती काय आहेत आपल्याकडे मामा?
आपल्याकडे तेरा गाय आहेत बघा.
तेरा. म्हणजे फार्म आहे का आपलं?
हा, मुक्त गोठा आहे, डेअरी फार्म आहे आपलं स्वतः, दुधाचा डेअरी आहे.
बर
डोडला डेअरीला दूध जाते, दुधाला डेअरीला एकदम रेट आनंद, चांगलं रेट आहे सध्या.
बर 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 बरं, दुधाला फिक्स रेट किती असा वाटतंय
हा, दुधाला कमीत कमी पस्तीस रुपये दर असावा बघा, कमीत कमी.
कमीत कमी? बरं बरं, म्हणजे त्यांचं खाद्य पशुखाद्य वगैरे बघितलं तर?
हा, सध्या पशुखाद्याचा दर जास्त असल्यामुळे शेतकऱ्याला सध्या चालू दरामध्ये कमी राहते.
हां हां हां
जर पस्तीस रुपये जर दर दूध शासनाला जर शासनाने दूध उत्पादनाला दिला तर एकदम आपल्याला दूध धंदा परवडेल.
हां ठीक आहे. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे सांगोला बाजारात अहवाल बघितलेला आहे. तर आपला बाजार कसा वाटला आजचा तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि कशा प्रकारच्या गायी आपल्याला पाहायला आवडतील नक्की कमेंट करून सांगा. आपण पुढल्या बाजारी नक्की प्रयत्न करू व्हिडिओ टाकण्याचा. धन्यवाद. धन्यवाद मामा.
हा, thank you.